मी प्राध्यापक अरविंद मुकदम, शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय अमरावती येथे स्थापत्य अभियांत्रिकी महाविद्यालयात कार्यरत आहे. आमचं हे महाविद्यालय 1964 साली एस्टॅब्लिश झालेलं आहे आणि 2024मध्ये 60 वर्ष पूर्ण केल्यामुळे आम्ही ही ग्लोबल ॲलमनी मीट 2024मध्ये आयोजित केलेली आहे. या ग्लोबल ॲलमनाय मीटकरिता विविध गावांना, विविध परदेशीसुद्धा असलेले सगळे आमचे बरेचसे विद्यार्थी इथे आलेले आहेत व त्यांनी इथे रजिस्ट्रेशन करून ते कार्यक्रममध्ये ते सहभागी झालेले आहेत. आमचे विद्यार्थी जे आहेत अगदी 1964पासून तर आतापर्यंत बॅचेसचे हे अनेक चांगल्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. काही विदेशातसुद्धा स्थायिक झालेले आहेत. आत्ताच मला 1999ची आमची बॅच भेटली, त्यातले जवळजवळ 10-12 जण आलेले आहेत आणि ते सर्व BMCला मुंबई महानगरपालिकेत इंजिनियरच्या चांगल्या मोठ्या पोझिशनवर ते कार्यरत आहेत. आणि जेव्हा ते जुने विद्यार्थी येतात, आम्हाला भेटतात, आम्हालाही चांगलं वाटते, त्यांनाही चांगलं वाटते. कॉलेजमध्ये येऊन त्यांना त्यांच्या जुन्या आठवणी इथे काढतात. आमचा सर्वे कॅम्प व्हायचा चिखलदऱ्याला, त्याच्या त्यांनी आठवणी जागवल्या आणि एकमेकांशी ते खूप कोहेजिव्हनी वागतात आणि आम्हालासुद्धा आनंद होतो की आम्ही अशा बॅचेस आम्ही तयार केल्यात की जे आज चांगल्या पोझिशनवर इथे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. एक जैन म्हणून मला विद्यार्थी भेटला, तो इंग्लंडमध्ये स्थायिक झालेला आहे, त्याचा तिथे मोठा बिझनेस आहे. एक तृप्ती नाग म्हणून आमची विद्यार्थिनी भेटली, ती सिव्हिल इंजिनियर आहे, कोकणामध्ये ती कार्यरत आहे. असे अनेक विद्यार्थी चांगल्या मोठ्या पोझिशनवर आहेत. प्रेरणा प्रतार म्हणून GST commissioner आहेत पुण्याच्या, त्यासुद्धा आमच्या विद्यार्थिनी आहेत आणि त्या आज प्रमुख पाहुणे म्हणून त्यांना आम्ही बोलवलं, ते आलेले आहेत. असे अनेक विद्यार्थी चांगल्या पोझिशनवरचे जे आहेत आमचे ते आलेले आहेत आणि त्यांचं मार्गदर्शन आमच्या विद्यार्थ्यांना मिळेल आणि त्यामुळे आमचे विद्यार्थीसुद्धा त्यांना काय करू शकतात त्या गायडन्समुळे ते पुढील क्षेत्रामध्ये ते कार्यरत राहतील आणि त्यांनासुद्धा प्रेरणा मिळेल. हा निश्चितच आम्हाला अभिमान आहे आणि आशा पण आहे. या ग्लोबल ॲलमनी मीट निमित्ताने जुने आमचे जे शिक्षक आहेत ते सुद्धा इथे आलेले आहेत. वयोवृद्ध आहेत, 85-86 वर्ष वयाचे सुद्धा आमचे प्राध्यापक पण फार इंटरेस्ट घेऊन ते इथे आलेले आहेत आणि त्यांनीसुद्धा चांगला सहभाग घेतलेला आहे. ही आमची एक संस्था जी आहे ही विदर्भातील अग्रगण्य इंजिनिअरिंग कॉलेज असल्यामुळे बरेचसे विद्यार्थी पासआउट गेलेले आहेत आणि झालेले आहेत आणि ते चांगल्या पोझिशनवर आहेत, अजूनही करतात आहे. विविध क्षेत्रात स्पोर्ट्समध्ये सुद्धा आमचे विद्यार्थी पुढे आहेत.
अशा याच्यात काही जण सचिव म्हणून सुद्धा कार्यरत आहेत. तर या माध्यमातून, ग्लोबल ॲलमनी मीटच्या माध्यमातून जुन्या विद्यार्थ्यांचं, त्यांच्या जुन्या शिक्षकांचं, त्या नवीन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन मिळेल आणि त्यांना पुढील आयुष्यात काय बनायचं आहे याची त्यांना दिशा मिळून ते पुढील मार्ग वाटचाल त्यांची चांगली होईल आणि यामुळेच या ग्लोबल ॲलमनाय मीटचं आम्ही आयोजन केलेलं आहे.
बापू, एक काम करता, मला पण तुमचे ते व्हिडिओज पाठवून देता. मला इकडे दाखवावं लागतो काय काय काढलं.
तर पुन्हा सर्व ॲलमनायला, माजी विद्यार्थ्यांना, तसेच आता जे कार्यरत विद्यार्थी आहेत आमच्या इथे, त्यांनासुद्धा त्यांच्या भविष्यासाठी आम्ही सुयश चिंतितो.
छोटे छोटेच पाठवता, जास्त मोठे नका पाठवू. सरांचा एक बाईट घेतला तो आणि आता घेऊन जाऊ आपण जे बाहेर आहे समजा.